पंचपक्वानाचं जेवण असून दे, पण त्यामध्ये जर koshimbir नसेल तर जेवण अगदी अपूर्ण वाटतं. त्याशिवाय आपण जर लग्नामध्ये गेलो तर आपल्याला कोणताही पदार्थ आवडू दे अगर नाही आवडू दे, पण koshimbir आपण आवर्जून खातो. घरातील जेवणामध्ये पहा, जर koshimbir असेल तर अजून दोन घास जास्त जातात. तर ही जी koshimbir आहे ती आपण अगदी सोप्या पद्धतीने जशी घरामध्ये बनवतो त्या पद्धतीने बनवणार आहोत. koshimbir बनवण्याचे भरपूर प्रकार आहेत, पण ही अगदी साधी सोपी सुटसुटीत अशी ही koshimbir तयार होणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलवरती. तर आज आपण ही झटपट होणारी koshimbir कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर koshimbir म्हटलं तर काकडी ही आलीच. तर ही अगदी कोवळी काकडी आहे आणि फ्रेश अशी ही ताजी ताजी काकडी आहे. तर काकडीचे आपण पाठीमागचे साईड आणि पुढचं जे टोक आहे ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आणि आपण एकदा ते व्यवस्थित खाऊन बघायचं. काकडी कधी कधी कडू असते, त्यामुळे आपली koshimbirही कडू होते, त्यामुळे तुम्ही टेस्ट करूनच मग काकडी चिरायला घ्यायची आहे. तर इथं काकडीच्या ज्या मी साला आहेत वरच्या त्या काढून घेणार आहे. नाही काढलं तरी चालतं, काकडी जर कोवळी असली तर काढण्याची काही गरज नाही. इथं मी काकडीच्या ह्या साला काढून घेतल्यानंतर आपण ह्याला किसणीवरून किसून घेणार आहे. तुम्ही विळीवरून ह्याला बारीक बारीक चिरूनसुद्धा घेऊ शकता, पण मी किसून घेणार आहे. तर काकडी किसून तयार आहे. koshimbirसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे ही किसलेली काकडी आहे, बारीक कट केलेला कांदा आणि बारीक कट केलेला टोमॅटो तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, बारीक कट केलेली कोथिंबीर, दही आणि चवीपुरतं मीठ. तर इतक्याच साहित्यामध्ये आपण छान अशी koshimbir तयार करणार आहोत. तर इथं किसलेली koshimbirसाठी लागणारी काकडी आहे, त्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, कांदाही बारीक कट करून घेतलेला आहे, तोही आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांद्याचं आणि टोमॅटोचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि यामध्ये आत्ता फ्रेश अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून झाल्यानंतर हे सर्व आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. कधी कधी आपण जेवणाच्या काही वेळ आधी ही koshimbir बनवतो आणि त्यामध्ये लगेचच मीठ टाकतो, दही टाकतो, त्यामुळे जेवेपर्यंत ही koshimbir आहे त्याला पाणी सुटतं. तर तसं अजिबातच करायचं नाही. आपण हे सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं की आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आणि आपण ज्या वेळेला जेवतो त्यावेळेलाच आपण यामध्ये मीठ टाकायचं, दही टाकायचं की आपली koshimbir तयार होते. अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर आता आपण लगेच जर जेवणार असू आणि koshimbir तयार करत असू तर आपण लगेच मीठ दही टाकू शकतो. तर इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दही टाकून आपण हे पुन्हा एकदा एकजीव करूया. दहीसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अगदी कमी जास्त करू शकता. एकेकांना दही खूप आवडतं तर ते टाकू शकतात, एकेकांना कमी आवडतं तर तुम्ही प्रमाणही कमी करू शकता दह्याचं. तर इथे मी एक वाटी होईल इतकं दही घेतलं होतं, ते पूर्ण ह्या कोशिंबीरीला छान असं लागलेलं आहे. दह्यामुळेच कोशिंबीर अगदी छान लागते. दही हे आंबट नसावं, अगदी छान ताजं ताजं लावलेलं दही असावं. तर इथे पहा आपली अगदी ही कोशिंबीर छान अशी तयार झालेली आहे. ह्याची टेस्ट अप्रतिम अशी लागते. तुम्ही एकदा ह्या पद्धतीनं कोशिंबीर नक्की ट्राय करा. कोशिंबीर बनवण्याचे अनेक प्रकार आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारे कोशिंबीर बनवली जाते, पण ही झटपट होते आणि ही कोशिंबीर खूपच छान लागते. तर इथे आज आपण कोशिंबीरीची झटपट अशी रेसिपी पाहिलेली आहे. तुम्हाला ही कोशिंबीरीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं, अजूनही जर Jyoti's Swadisht Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसोबत, प्रमाणबद्ध रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.